The Daily Update News.
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त वसंतराव नाईक रुग्णालयात उत्साहपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन. स्त्री शिक्षणाच्या क्रांतीला सुरुवात करणाऱ्या, महिलांच्या स्वाभिमानाचा आवाज उभा करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय परिसर यवतमाळ या ठिकाणी रुग्णसेवकांच्या वतीने उत्साहपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात रुग्णसेवकांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महिलांच्या हस्ते प्रतिमा पूजन करत अभिवादन करण्यात आले. रुग्णांना खाऊ व पुस्तके वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न रुग्णसेवकांनी केला. उपस्थितांनी घोषणाबाजी करत सावित्रीबाईंच्या योगदानाची महती पटवून दिली. या प्रसंगी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी आपल्या भाषणातून महिलांच्या शिक्षणाविषयी सावित्रीबाईंच्या कार्याची आठवण करून दिली आणि उपस्थित महिलांना महिला शिक्षण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संघपाल बारसे, सचिव मनवीर, सचिन मनवर, प्रवीण आडे, मोबिन शेख, किशोर चव्हाण, प्रफुल्ल देशमुख, किशोर बाभुळकर, मनीषा तिरणकर यांच्यासह अनेक रुग्णसेवक, रुग्ण, मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावित्रीबाईंच्या कार्याची आठवण करून देणारा हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला.
या ठिकाणी जमलेल्या सर्व आपल्या जिल्ह्यातनं आलेल्या सर्व रुग्णांचं मी अगदी मनापासून स्वागत करतोय. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या आनंदानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते, सेलिब्रेट केली जाते. सावित्री आईच्या आयुष्यात जो संघर्ष तिच्या वाट्याला आला होता, त्या संघर्षाचं फलित तुम्ही आम्ही सर्वजण आज भोगत आहोत. आपल्या देशातली, महाराष्ट्रातली पहिली महिला मुख्याध्यापका म्हणून त्यांना ओळखल्या जाते आणि त्यांनी केलेलं काम संपूर्ण महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी अभिमानास्पद आहे. आणि त्यांच्या जयंतीच्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी पंढरी पाठे, रुग्णसेवक सेवा समिती यवतमाळ यांच्या वतीनं अगदी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.